छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी जो लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या सोहळ्याला उपस्थित असणारे आणि आपल्या साऱ्यांना मार्गदर्शन करणारे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. त्यानंतर मावळ मतदारसंघाचे संसद रत्न पुरस्काराने पाच वेळा सन्मानित केलेले आमचे मावळचे लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीरंगप्पा बारणे साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. रायगडची तोफ म्हणून ज्यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र पाहतो ते आमचे विधानसभेतील सदस्य आणि माझे राजकीय खऱ्या अर्थाने गुरु म्हणून आम्हाला सहकार्य करणारे सल्ला देणारे आदरणीय भरत शेठ गोगावले यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. माझा सहकारी अलिबागचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दलवी यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. आणि मुंबईचे आपले आमदार सन्माननीय सदाभाऊ सरवणकर यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. महाडचा आमचा युवा सेनेचा युवा अधिकारी विकास गोगावले त्यानंतर आमचे शिवसेनेचे सर्वच व्यासपीठावर उपस्थित असणारे पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाला या मतदारसंघातून ते पंढरपूर आळंदीपर्यंत सांप्रदायिक वारसा देणारे आमचे वारकरी संप्रदायाला या मतदारसंघातून ते पंढरपूर आळंदीपर्यंत सांप्रदायिक वारसा देणारे आमचे गुरुवर्य राणे महाराज असतील गुरुवर्य रामदास महाराज गुरुवर्य जाधव महाराज गुरुवर्य लांबे महाराज गुरुवर्य मांडे महाराज गुरुवर्य देशमुख महाराज गुरुवर्य वारकरी संप्रदायाचे सर्व संत सज्जन मंडळी आरपीआयचे माझे दोन्ही सहकारी या ठिकाणी राहुलजी डाळिंबकर आणि त्यानंतर आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष असणारा माझा सहकारी मित्र नरेंजी गायकवाड आणि बीजेपीचे सगळे माझे सहकारी आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझे सर्व शिवसैनिक सर्व श्री सदस्य आणि तमाम वारकरी संप्रदायांना मी मनापासून या ठिकाणी मानाचा जय महाराष्ट्र या ठिकाणी घालतो. खर तर आपण हा
हाँ नहीं भाई आ गया वो कैमरा लगा दिया स्टैंड
ऐतिहासिक लो लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
नहीं लेकिन कैमरा उनको कुछ मालूम नहीं है जो बोल रहे हैं शायद उनके सामने ही खड़ा है।
आदरणीय राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी पाहत आलेला आहात की कर्जतचं असणारं ते प्रवेशद्वार
ठीक है। अभी अभी ये ये निकालू नहीं?
या ऐतिहासिक प्रवेशद्वाराला आपण त्या ठिकाणी
ये निकालू नहीं निकाल रहा हूँ मैं स्टैंड पे लगा के रखा हुआ है कैमरा आप किधर हो? मैं स्टैंड नहीं
महाराष्ट्र भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे.
हाँ आ गया आ गया। हम्म, नहीं आ गया अंदर।
आणि त्या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झाला.
मैं मैं हूँ। नहीं नहीं मैं स्टैंड पे लगा दिया है।
त्यानंतर आपण पाहिलं की त्या ठिकाणी आपण कर्जतमध्ये
नहीं चालू है। चालू है जो बोल रहे हैं वो चालू है। मस्त फ्रंट से मिल रहा है।
प्रति पंढरपूर आणि आळंदी हे दोन्हीही तीर्थक्षेत्र आपण त्या ठिकाणी एकत्रपणे संगम करण्याचा प्रयत्न केला.
नहीं हाँ। हाँ। हाँ वांदा नहीं ये
चंद्रभागा आणि इंद्रायणी यांचा संगम त्या ठिकाणी उल्हास नदीच्या काठावर महाराष्ट्रातली सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती बावन्न फूट आपण त्या ठिकाणी उभारली.
ये मेरे को फ्रंट से मस्त मिल रहा है अभी जो बोल रहे हैं ना ये मेरे को मस्त फ्रंट अच्छा मिल रहा है। और कौन ऑडियंस मार रहा है?
त्या विठ्ठलाच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा आपण त्या ठिकाणी पाहिला. त्यानंतर रायगड ही खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शा या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी आपण त्या ठिकाणी साकारलेली आहे.
हाँ ऑडियंस मार रहा है संजू। हाँ ठीक है संजू मेरे साथ में ही बोल रहे हैं। हाँ ठीक। हाँ हाँ।
त्यानंतर धर्मवीर संभाजी महाराज यांचं स्मारक असं भव्य दिव्य स्मारक आपण त्या ठिकाणी पाहिले. त्याचं सुद्धा लोकार्पण सोहळा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की या कर्जत तालुक्यामध्ये असणारी सर्व प्रशासकीय इमारती ज्या आहेत त्या एका छताखाली या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि भव्य दिव्य असं प्रशासकीय भवन या ठिकाणी उभारलेलं आहे. त्याचा सुद्धा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गजानन बुवा भजन भूषण सम्राट यांचा सुद्धा वास्तीचा आपण त्या ठिकाणी भूमिपूजन समारंभ आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आपण सर्वजण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे सर्व वारकरी संप्रदाय असेल श्री सदस्य असतील आणि माझा खऱ्या अर्थाने उपस्थित असणारा शिवसेनेचा कडवट शिवसैनिक आणि युवा सेनेचे माझे सगळे शिलेदार आपण मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. आपण ते प्रवेशद्वार त्या ठिकाणी पाहिलं. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी या महाराष्ट्रासाठी या देशासाठी जे योगदान खऱ्या अर्थाने दिलेलं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खऱ्या अर्थाने हा समाज व्यसनमुक्त व्हावं हा समाज एकसंघ व्हावं आणि खऱ्या अर्थाने या समाजाची प्रगती व्हावी. आणि म्हणून आपल्या दिनक्रमामध्ये नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं विचार आपण आचरणात आणले पाहिजेत. आणि हीच खऱ्या अर्थाने त्या प्रवेशद्वाराला खऱ्या अर्थाने ते स्मारक जे उभं राहिलेलं आहे त्या स्मारकाच्या रूपाने त्यांचे विचार आपल्यामध्ये रुजले गेले आहेत. साहेब जे हे जे काही ऐतिहासिक लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेले आहेत हे उद्घाटने आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने केलेली आहेत. मी या ठिकाणी साहेब ही उद्घाटने म्हणणार नाही तर खऱ्या अर्थाने साहेब हा विचारांचा वारसा आहे. आणि हा वारसा आम्हाला पुढच्या पिढीपर्यंत साहेब आम्हाला या ठिकाणी भविष्याच्या असणाऱ्या आमच्या युवा पिढीला आम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि म्हणून महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्र ही संस्कृती चालवणारी भूमी आहे. आणि या भूमीतून खऱ्या अर्थाने हे विचार आपल्याला साता समुद्रा पलीकडे घेऊन जायचंय. आणि साता समुद्रा पलीकडे घेऊन जायचंय. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण पाहिलं की वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उतरलेला आहे. आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती आपण या ठिकाणी साकारलेली आहे. आणि या विठ्ठलाच्या मूर्तीमधूनच आपण खऱ्या अर्थाने पती पंढरपूर पती आळंदी हे माझ्या वारकरी बांधवांनी या सगळ्या संतांनी दिलेलं जे योगदान आहे हे योगदान आपल्याला कदापि या ठिकाणी विसरता येणार नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण सारेजण या ऐतिहासिक वास्तूचं लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं योगदान हे तुम्हा साऱ्यांनाच कदापि विसरता येणार नाही. आणि म्हणून रामदास स्वामींनी दासबोधामध्ये असं म्हटलेलं आहे या भूमंडलाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म हिंदू धर्म राहिला काही तुम्हा कारणे. या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्म जर राहिला असेल तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे शिल्लक राहिला. आणि या शिवाजी महाराजांचे मावले म्हणून आम्ही सारेजण या ठिकाणी उभे आहोत. आणि म्हणून आपण हे सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आज मला या ठिकाणी ही उपस्थिती पाहून आपण त्या ठिकाणी पाहिलं तर सोहळा हा ऐतिहासिक आहे. साहेबांची पडलेला शब्बासकीची थाप हीच माझी खऱ्या अर्थाने चार वर्षामध्ये जी विकास कामे या मतदारसंघामध्ये आम्ही केलेली आहेत त्याचं खऱ्या अर्थाने साहेबांनी दिलेली शाबासकी हेच आमचं खऱ्या अर्थाने पारितोषिक आहे मित्रांनो. या चार वर्षामध्ये अनेक ऐतिहासिक कामे या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण या ठिकाणी केलेली आहे जवळजवळ साहेब चार वर्षामध्ये आठशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण आणलेला आहे. आणि आज या ठिकाणी जे ऐतिहासिक लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे जी भूमिपूजन या ठिकाणी झालेले आहेत जवळजवळ भरत शेठ बा दोनशे बहात्तर कोटी रुपयाचे निधी आपण या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी त्या झालेलं आहे. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी सारेजण मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. साहेब आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेले आहेत. मला बरंच काही बोलायचंय परंतु साहेबांना दिल्लीवरून फोन चालू आहे. आणि त्यांना मुंबई येथे अर्जंट त्या ठिकाणी जायचं आहे परंतु साहेब या मतदारसंघाची परिस्थिती आपल्यासमोर मांडतोय. या मतदारसंघाने आतापर्यंत खूप सोसलेला आहे. हा मतदारसंघ वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. आपण दिलेला वेळोवेळी आशीर्वाद आपण दिलेलं सहकार्य या माध्यमातून सातत्याने मी आपल्याबरोबर ठामपणे उभा आहे. मी या ठिकाणी साहेब पाच मिनिटं थोडी आपली जास्त घेतोय परंतु मला क्षमा असावी. मी या ठिकाणी मित्रांनो आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगेल की एक किस्सा साहेबांबद्दल मी या ठिकाणी नक्कीच आपल्याला दोन मिनिटं सांगणार आहे साहेब. वीस जूनचा तो दिवस होता. त्या दिवशी आम्ही विधान भवनमध्ये विधान परिषदेचं मतदान केलं आणि विधान भवनच्या बाहेर उभे राहिलो. साहेब माझ्यासमोर उभे होते. साहेबांनी मला सांगितलं आम्हाला की चला आपल्याला जायचंय. कुठे जायचंय माहीत नव्हतं परंतु साहेबांचा आदेश हा शेवटचा आदेश होता. आणि आम्ही तात्काळ रायगडचे तिन्ही आमदार गाडीमध्ये बसून निघालो. बघता बघता आम्ही सुरतला पोहोचलो. सुरतला पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी पाच आमदार आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. साहेब आमच्यासमोर अगोदर पोहोचलेले होते साहेब तिथे उपस्थित होते. साहेबांचा तो चेहरा पाहिला.
साहेब थोडेसे नाराज दिसले दुःखी दिसले. एवढं मोठं शिवधनुष्य पेळायचं होतं मित्रांनो. दुःख तर साहजिक असणारच. वंदनीय बाळासाहेबांच्या चरणी कायमस्वरूपी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे नेतृत्व. त्यावेळेस ते दुःखी पाहिलं आणि माझ्यातला कडवट शिवसैनिक जागा झाला. मी साहेबांच्या समोर आलो. साहेबांना म्हटलं साहेब तुम्ही दुःखी दिसताय. तुम्ही टेन्शन घेऊ नका. आम्ही कायमस्वरूपी तुमच्याबरोबर ठामपणे उभे आहेत. आमचे परतीचे दोर कापले गेलेले आहेत. आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही तुमच्याबरोबर ठामपणे उभे राहू हा शब्द साहेबांना त्या ठिकाणी दिला. साहेबांनी मनापासून चेहऱ्यावर हास्य केलं आणि मला बोलले महेंद्र धन्यवाद. त्यावेळेस साहेबांची ती केविलवाणी परिस्थिती पाहिली. परंतु मित्रांनो सुरत असेल गुवाहाटी असेल गोवा असेल गोव्यापर्यंत पोहोचलो. सर्व राजकीय परिस्थिती व्यवस्थित करून साहेब रात्री गोव्याला पोहोचले. कानामध्ये जाऊन सांगत होतो साहेब काही झालं गोवा असेल. गोव्यापर्यंत पोहोचलो. सर्व राजकीय परिस्थिती व्यवस्थित करून साहेब रात्री गोव्याला पोहोचले. कानामध्ये जाऊन सांगत होतो साहेब काही झालं तरी चालेल पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्हीच झाले पाहिजे. साहेब बोलले नाही रे परिस्थिती बघून आपण निर्णय घेऊ. मी बोललो साहेब काहीही करा. सकाळी साहेब निघाले तरी बाल हट्ट करून त्यांच्या मागे लागलो होतो साहेब काहीही करा. साहेब बोलले पाहतो मी मुंबईला गेल्यानंतर. आम्ही सगळे गोव्याला स्तब्ध झालेलो होतो शांत बसलेलो होतो. अचानकपणे आम्ही टीव्हीवर पाहिलं की आमचं नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्याची शपथ घेत होते हे पाहून आम्ही सारेजण त्या ठिकाणी अचंबित झालो. आणि त्याच वेळेस वंदनीय बाळासाहेबांचे शब्द मला आठवले साहेब. आजही आपण पाहताय की माझ्या ऑफिसमध्ये ते शब्द लिहिलेले आहेत. की जीवनामध्ये एकदा निर्णय घेतला की मागे फिरू नका. कारण मागे फिरणारे कधीही इतिहास रचू शकत नाही. आणि साहेबांनी ते सत्यात उतरवलेलं मी पाहिलं. आणि खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेबांचं रूप मी माझ्या साहेबामध्ये पाहिलं मित्रांनो. आणि म्हणून आम्हाला तो जल्लोष त्या ठिकाणी अतिशय उत्साहित झालो. आणि त्या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. परंतु साहेब विरोधकांनी टेबलावर नाचलो म्हणून आमच्यावर टीका केली. आपण आम्हाला आशीर्वाद दिलेला होता आम्ही त्या टीकेला भीक घालत नाही. परंतु खऱ्या अर्थाने आपला आशीर्वाद त्यावेळेस आमच्या बरोबर होता. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला एक सामान्य शिवसैनिक एक सच्चा शिवसैनिक एक कडवट शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला होता. म्हणून मी टेबलावर जाऊन त्या ठिकाणी जल्लोष केला होता. आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. हे साहेब तुमच्यासमोर मला सांगायचं होतं. या दिवसाची मी वाट पाहत होतो की अतिशय आम्ही ते सहन करत होतो. आम्हाला ते सहन होत नव्हतं. अतिशय आम्हाला त्या गोष्टीचा त्रास त्या ठिकाणी होत होता. परंतु साहेब आम्ही संस्कृतीचं जतन करणारे कार्यकर्ते आहोत. वंदनीय बाळासाहेबांच्या.
विचारांचे जतन करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. परंतु आमच्या अनेक प्रकारचे त्या ठिकाणी टीका टिप्पणी झाली. परंतु त्या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही कारण महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने जे लागणारं नेतृत्व होतं ते आम्हाला मिळालं होतं. मी एक सांग होता आज खऱ्या अर्थाने ते पारणे साहेब आज माझ्या डोळ्यासकट माझ्या वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे आई वडील साहेब मालकरी आहेत. त्या सगळ्यांच्या साक्षीने राणे महाराजांचा आशीर्वाद घेतला साहेब. दोन हजार एकोणीस ला मी विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो. या वारकरी संप्रदायाच्या उपस्थित असणाऱ्या रामदास महाराज असतील जाधव महाराज असतील या सगळ्यांचा आशीर्वाद घेतला साहेब. आणि संपूर्ण वारकरी संप्रदाय रस्त्यावर उतरून आमदार महेंद्र थोरवेला आमदार करण्यासाठी रस्त्यावर उतरला. आज प्रति पंढरपूर आळंदी या ठिकाणी साकारली गेली. यापेक्षा भाग्य काय साहेबांचं? हीच आमची खऱ्या अर्थाने पुण्याई आहे. तुम्ही दिलेला आशीर्वाद तुमचा असणारा सहकार्य आम्ही आयुष्यभर विसरणार नाही साहेब. आणि म्हणून साहेब जाता जाता आपल्याला जायचंय. आम्हाला बरंच काही या ठिकाणी बोलायचं होतं. परंतु नेक्स्ट टाइम नक्कीच आपल्याकडून जास्त वेळ साहेब आम्ही घेऊ. परंतु आम्हाला जाता जाता नक्कीच साहेब या ठिकाणी मी सांगेल की जी या मतदारसंघामध्ये आता आठशे कोटी रुपयाचा निधी तर आपण दिलेला आहे. आम्ही आता काय मागणार आपल्याकडे? परंतु साहेब जे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपल्याला सांगतो. साहेब या कर्जत खालापूर असेल आहे संपूर्ण रायगड जिल्ह्यातून साहेब पेन अर्बन बँकेचा फार मोठा प्रश्न साहेब आहे. आणि साहेब आपण मंत्रालयामध्ये पेन अर्बन बँकेची आपण बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आपण सूचना सुद्धा केलेल्या आहेत. परंतु साहेब सरकार म्हणून आतापर्यंत आपण अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. इथे बसलेल्या सगळ्यांच्या भावनांचा तो प्रश्न आहे साहेब. पेन अर्बन बँकेचा ईडीचा असताना हस्तक्षेप बाजूला करा. आणि ज्या संचालक मंडळाच्या प्रॉपर्ट्या ज्या आहेत त्या प्रॉपर्टीचा शासनाने लिलाव करावा. काही प्रॉपर्टी सिडको असेल त्या सिडकोच्या ताब्यात द्याव्या आणि हे पैसे उभे करून माझ्या शेतकरी बांधवांना आणि माझ्या पेन अर्बन बँकेच्या खातेदारांच्या खात्यामध्ये पैसे आपण द्यावेत. शासनाने याची भूमिका आपण साहेब त्या ठिकाणी घ्यावी. आणि साहेब खऱ्या अर्थाने कर्जत शहरामध्ये आपण या ठिकाणी आलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव ला युती सरकार साहेब या ठिकाणी आलं. त्यावेळेस साहेब ही वॉटर स्कीम आम्ही या ठिकाणी उभारलेली आहे. आज वाढतं शहरीकरण लक्षात घेता साहेब या ठिकाणी कर्जतच्या वॉटर स्कीमला साहेब टेक्निकल सँक्शन या ठिकाणी मिळालेलं आहे. चोपन्न कोटीची साहेब ही वॉटर स्कीम आहे. या वॉटर स्कीमला आपण राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी द्यावी. अशा पद्धतीने साहेब या ठिकाणी भुयारी मार्ग आहे. तो पलीकडे रेल्वेच्या निघतो साहेब. या भुयारी मार्गाला आपण प्रशासकीय मंजुरी साहेब त्या ठिकाणी दिलेली आहे. या भुयारी मार्गाला कैलासवासी अनंत काका जोशींचं नाव आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी साहेब आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन साहेब आतापर्यंत जी ऐतिहासिक कामे या ठिकाणी झालेली आहेत आमची साऱ्यांची आंबेडकर चळवळी सगळ्यांचीच आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. पाच कोटी रुपयाचा निधी आम्हाला तुम्ही आंबेडकर भवनसाठी साहेब त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या. भव्य दिव्य स्मारक आम्ही आंबेडकर भवन या ठिकाणी साहेब आम्ही साकारणार आहोत. जेणेकरून ती सुद्धा वास्तू या कर्जतकरांना संपूर्ण महाराष्ट्राला संपूर्ण रायगड जिल्ह्याला एक ऐतिहासिक वास्तूच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी साहेब पाहता येईल. अशाच पद्धतीने साहेब या मतदारसंघामध्ये कोयना बांधवांचे जवळजवळ बावीस गावे साहेब या ठिकाणी आहेत. आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये साहेब जवळजवळ पस्तीस गावे या ठिकाणी कोयना समाजाची साहेब त्या ठिकाणी आहेत. आणि माझ्या मतदारसंघामध्ये बावीस गाव आहेत. कोयनेचे प्रश्न साहेब आतापर्यंत सुटलेले नाहीत. आपण सुद्धा कोयना प्रकल्पग्रस्त साहेब त्या ठिकाणी आहात. आपण साताऱ्याचे साहेब त्या ठिकाणचे त्या मातीतले त्या भूमीतले आपण त्या ठिकाणी आहेत. सगळे आपले त्या ठिकाणचे बांधव या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत. त्यांचे सुद्धा साहेब जे प्रश्न आहेत ते सुद्धा आपण लवकरात लवकर या ठिकाणी मार्गी लावावे. साहेब खऱ्या अर्थाने हे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आपल्या माध्यमातून सुटलेत मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे मित्रांनो. आजपर्यंत या मतदारसंघासाठी आठशे कोटी रुपयाचा निधी आणत असताना ज्या ज्या वेळेस साहेबासमोर गेलो कधीही साहेबांनी माझ्याकडे पाहिलं नाही पहिलं माझ्या पत्रावर सही करण्याचं काम साहेब करत असतात. कधी मला कोणत्या गोष्टीची कमतरता आतापर्यंत माझ्या साहेबांनी या ठिकाणी करून दिलेली नाही. आणि म्हणून असं नेतृत्व लाभणं हे सुद्धा तुम्हा आम्हा सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल तुम्हा सगळ्या माझ्या उपस्थित सगळ्या शिवसैनिकांना आणि सगळ्या कर्जतच्या जनतेला सांगेल का फक्त कुटुंब प्रमुख कुटुंब प्रमुख बोलून होत नाही. घरात बसून कुटुंब प्रमुख होत नसतो मित्रांनो. परंतु खऱ्या अर्थाने हे नेतृत्व सव्वा वर्षामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन जनतेची नाल असणारं नेतृत्व आणि जनतेची जाण असणारं नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सव्वा वर्षामध्ये फिरत आहे. आणि म्हणून या अडीच वर्षामध्ये मागे पडलेला महाराष्ट्र साहेबांनी सव्वा वर्षामध्ये या देशामध्ये महाराष्ट्र नंबर वन आणण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी कर्जतच्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांसमोर सांगेल माझा मतदारसंघ सुद्धा जसा जे या महाराष्ट्रातील असणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी जे ठराविक मतदारसंघ आघाडीवर आहेत त्यामध्ये कर्जत मतदारसंघ सुद्धा नंबर वन ला राहायला पाहिजे साहेब. त्यासाठी आम्ही सारेजण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. पूर नंबर वन ही घोषवाक्य देऊन आपण खऱ्या अर्थाने कर्जतच्या विकासाला भविष्यामध्ये सुद्धा चालना देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी कर्जतला साहेब अजून एक आमची महत्वाची मागणी आहे की शंभर बेडचं साहेब हॉस्पिटल या ठिकाणी त्या ठिकाणी आम्हाला साहेब उभारून द्या. आज ज्या माझ्या नगरात अध्यक्षा सुमंते अवसरमल आणि बेबीसेठ सॅम्युअल आणि आमचे अवसरमल साहेब आणि आमचे प्रशांतजी कोठावले असतील आमचा मंगेश कालोखे असेल त्यानंतर आमच्या जिनिताई सॅम्युअल असतील राजीव डोमणे असेल प्रभाकर शेळके या साऱ्यांनी शिवसेनेमध्ये या सगळ्या नगरसेवक नगराध्यक्षांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये जाहीर या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि साहेब जाता जाता एवढंच सांगेन. दोन मिनिटं फक्त साहेब. साहेब हे कर्जतचं जे पोलीस ग्राउंड आहे आपल्याला दिसतं ना हे साहेब कर्जतचं ऐतिहासिक पोलीस ग्राउंड आहे साहेब. या पोलीस ग्राउंडवर अनेक ऐतिहासिक सभा आतापर्यंत साहेब या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक सभा या ठिकाणी साहेब झालेल्या आहेत.
काही सभांना अभूतपूर्व सभा म्हणून संबोधलं गेलेलं आहे. परंतु मी साहेब या ठिकाणी सांगेन अभूतपूर्व शब्द सुद्धा कमी आहे. याची उपस्थित असणारी ही सभा जी आहे ही या पोलीस ग्राउंडवरची सभा ही ऐतिहासिक सभा. न भूतो न भविष्य अशी सभा साहेब या ठिकाणी झालेली आहे. आणि ही खऱ्या अर्थाने शिवसेनेचा वारसा जपण्याचं काम ह्या शिवसेनेच्या विचारांचा वारसा जपण्याचं काम आम्ही सारेजण एकत्रपणे करू आणि शिंदे साहेबांचं हात बलकट करण्याचं काम आम्ही एकत्रपणे येऊन करू. आणि आज सगळ्यांना मनापासून उपस्थित असणाऱ्या साऱ्यांना मनापासून या ठिकाणी जय महाराष्ट्र करतो. उपस्थित माझ्या सर्व सर्व सहकार्यांना या ठिकाणी जय महाराष्ट्र करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.